navneet ranaंनी आदिवासी महिलांची चेष्टाच केल्याचं बोललं जात आहे. खासदार navneet rana यांच्याकडून होळीपूर्वी आदिवासी महिलांना साड्यांचं वाटप करण्यात आलं. मात्र या साड्या इतक्या हलक्या आणि जाळीदार आहेत की साडी दिली की मच्छरदाणी, असा सवाल संतप्त आदिवासी महिलांनी विचारलाय. मेळघाटमधील आदिवासी महिलांना साडी वाटप करण्यात आलं, मात्र या साड्या बघून महिला चांगल्याच संतापल्यात. या साड्यांचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. तर या साड्या चांगल्या असल्याचा दावा रवी राणा यांनी मात्र केला आहे. यानंतरची आपण बातमी पाहणार आहोत ती म्हणजे या दरम्यान साड्यांवरून विजय वडेट्टीवार यांनी निशाणा साधलाय. यावर रवी राणा यांनी काय उत्तर दिलंय ते पाहूया.
इतक्या निकृष्ट साड्या आहेत की मी सांगितल्याप्रमाणे त्याची किंमत 355 रुपये किंमत आहे एका साडीची, आणि साडीची आत्ता मूळतः किंमत फार तर पाहिलं तर 125 रुपयाच्या वर नाही, 120 रुपयाच्या वर होऊ शकत नाही. म्हणून हा समस्त महाराष्ट्रातील महिलांचा मोफत साडी देऊन, निकृष्ट साडी देऊन महिलांचा अपमान, या राज्यातील महिलांचा अपमान सरकारने केलेला आहे, हा माझा आरोप आहे.
गोरगरिबांना एक हळदी कुंकाच्या माध्यमातून एक बहिणीला, आईला जे साडी देण्याचं काम navneet ranaंनी केलेलं आहे. 6,80,000 साड्या या जिल्ह्यामध्ये वाटल्या. 6,80,000 साड्यापैकी एकच साडी खराब निघाली का? मला त्या विरोधकांना सांगणं आहे की तुम्हाला ज्या गोडाऊनमध्ये अजूनही 2-3 लाख साड्या पडलेल्या आहेत त्यांनी तिथं येऊन पहा. एक नंबर साडी आहे, जे माझी आई माझ्या घरी साडी घालते ती साड्या, ती क्वालिटी साडी मी आई बहिणींना दिलेली आहे. आणि त्याच्यावर जे राजकारण करणारे लोक आहे त्यांना जर साड्या पाहायच्या असेल, तुमच्या घरी साड्या पाठवायच्या असेल तर मी खुशाल 1000 साड्या त्यांच्या घरी पाठवतो, त्यांनी त्यांच्या घरी बसून तपासून घ्या.